परेड विश्राम। सावधान। मेहमान के लिए सामने सलाम देगा। सामने सैल्यूट, सामने सैल्यूट। ध्वजनी सावधान। ध्वज के लिए सामने सलाम देगा। सामने सैल्यूट, सामने सैल्यूट। सलामी के साथ जनगण मन राष्ट्र।
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति बरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को.
सर्व नागरिक रहिमतपूर आणि विद्यार्थी, आज आपण 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमासाठी ते उपस्थित आहात. तर सांगायचा मुद्दा, प्रजासत्ताक म्हणजे नक्की काय? मी आता नगरपालिकेपासून इथपर्यंत येताना वाद्यपथक होतं, त्याच्या मागून येत होतो. काही वर्षापूर्वीची गोष्ट आहे, मी त्या वाद्यपथकामध्ये होतो. आपण नेहमी म्हणतो की प्रगतीसाठी नेहमी पुढे जायचं असतं, पण आज जाणवलं की तुम्ही चार पावलं मागे येण्यासाठी सुद्धा फार प्रगती करावी लागते, मेहनत करावी लागते. आणि ही जी मॉडेस्टी आहे ती रहिमतपूरने शिकवली आज. प्रजासत्ताकाबद्दल बोलायचं म्हणलं, तर प्रजासत्ताक म्हणजे नक्की काय? आपण दरवर्षी वाचतो, आजकाल सोर्सेस बदललेत, आपण व्हॉट्सअपवर वाचत असतो. तर जो राज्य संस्थेचा जो प्रमुख आहे तो आपण लोकनियुक्त बनवतो. म्हणजे जर तुम्ही इंग्लंडचा विचार केला किंवा बऱ्याच युरोपमधले देश आहेत जिथं लोकशाही आहे पण ते प्रजासत्ताक नाही आहेत. म्हणजे जर इंग्लंडचा विचार केला तर तिथला जो सत्ता प्रमुख आहे, देश प्रमुख आहे, तो कोण आहे? तो राजा आहे, जो वंश परंपरेनं त्याचं पद चालत येतं. भारतामध्ये जर आपण बघितलं तर 1947ला देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर पुढची 3 वर्ष जो देशप्रमुख होता तो गव्हर्नर जनरल होता आणि त्यानंतर हे जे देशाचे जे प्रमुख आहेत ते राष्ट्रपती झाले. हे झालं नवी दिल्लीमध्ये. आपण जर बघितलं, रहिमतपूरचा विचार केला किंवा तळागाळातला विचार केला तर हा जो प्रजासत्ताकपणा आहे, जो ॲटिट्यूड आहे, तो आपल्या देशामध्ये कशा प्रकारे ट्रिकल डाऊन इफेक्ट झाला याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे काय आहे तर हा समारंभ आहे. मी ज्यावेळी मला विचारलं गेलं की तुम्ही प्रमुख पाहुणे होता का, हा फार मोठा सन्मान आहे. ज्यावेळी मी लहानपणी रहिमतपूरच्या रस्त्यावर इथून फिरायचो किंवा कार्यक्रम बघितला होता त्यावेळी सगळ्यांना वाटलं, आणि तुम्हाला विद्यार्थ्यांना ही गोष्ट वाटणं फार मोठी गोष्ट, म्हणजे सगळ्यांनाच वाटतं की आज ना उद्या मी प्रमुख पाहुणे म्हणून इथं यावं. आणि हा जो मान आहे, जी रहिमतपूरची स्वातंत्र्य काळापासूनची परंपरा आहे, प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजावंदन, हा त्या प्रजासत्ताकपणाचाच एक आविष्कार आहे. आणि ही जी गोष्ट आहे की लोकशाही हा फक्त निवडणुकीपुरता उत्सव नाहीये, तो लोकांच्या वागण्यातून, चालण्यातून, बोलण्यातून अभिव्यक्ती होतो, प्रतीत होतो. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा प्रोग्राम आहे आणि त्याच्यामध्ये जी परंपरा चाललेली आहे आणि हा जो मोठेपणा आहे, ही जी देण्याची वृत्ती आहे किंवा आपण म्हणू त्याग आहे, हा रहिमतपूर नगरपंचायत, रहिमतपूरचे नागरिक यांनी सर्वांनी शिकवलेला आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. लोकशाहीमध्ये जर आपण बघितलं, राजेशाहीमध्ये प्रत्येक वेळी की राजानं आश्रय दिला किंवा राजाच्या मनात आलं म्हणून करतो. लोकशाहीमध्ये फक्त राज्यकर्ते स्वतः घेत नाही तर त्याग असतो आणि हा जो त्याग आहे हा रहिमतपूरच्या आसमंतात जाणवतो. हे एक प्रगल्भ लोकशाहीचं उदाहरण आहे. पुढे जाऊन आपण असं म्हणू शकतो की देश आहे स्वतंत्र झाला, ते स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी बऱ्याचदा आपल्या मनात असतं की जे सैन्य आहे बॉर्डरवर लढणारं त्यांच्या मनात आहे. पण आज आपण जर बघितलं तर देशाचं खरं स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी, राज्य संस्थेला टिकवण्याची जबाबदारी, प्रजासत्ताक वाचवण्याची जबाबदारी, त्याचं संवर्धन करण्याची जबाबदारी ही तुम्हा आम्हा सर्वांची आहे. आपला जो मोबाईल आहे, मी हिंद वाचनालयामध्ये ज्यावेळी माझं व्याख्यान झालं होतं त्यावेळी पण सांगितलं होतं की आधी युद्ध आहेत ती बॉर्डरवर लढली जायची, आजची युद्ध त्याच्यामध्ये तुमचा माझा मोबाईल, प्रत्येकाचा मोबाईल एक शस्त्र म्हणून वापरलं जात आहे.
त्या काळी डायरेक्ट युद्ध व्हायची, म्हणजे त्या काळी म्हणजे जुन्या फार मोठ्या गोष्ट नाहीये, आज पण होतात छुपी युद्ध. पण त्याच्या पुढे जाऊन सामाजिक अशांतता, धार्मिक ध्रुवीकरण या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामध्ये आपला मोबाईल फार मोठी भूमिका बजावतो. तर तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की काय आपल्याला जे काही माहिती येते त्याचा सारासार विचार करणं, विवेकाने विचार करणं, ही सगळी तुमची माझी जबाबदारी आहे. कसं असतं एक आपण सगळेजण वडापाव खातो, खातो ना विद्यार्थी? वडापाव कोणी खाल्ला नाही असं कोण आहे का? तर तो वडा जो असतो, वड्याचं जे कवर आहे ते फार टणक असतं. ते टणकपणा म्हणजे आहे सैन्य, आणि आतला जोपर्यंत बटाटा शिजत नाही तोपर्यंत तो वडा चांगला लागत नाही. आणि तो बटाटा म्हणजे तुम्ही आम्ही जे सगळे नागरिक आहेत ते आहात. आणि फक्त लोकशाहीमध्ये केवळ फक्त तो बाहेरचा आवरण टणक असून उपयोग नाही, तुम्ही आम्ही तेवढेच परिपक्व झाले पाहिजे. आणि ही गरज आहे आजच्या प्रजासत्ताक वाचवण्याची. रहिमतपूरचा विचार केला तर अगदी इतिहास काळापासून सैन्य असेल, कुस्ती असेल किंवा तंत्रज्ञान, आधुनिक उद्योजक, प्रत्येक क्षेत्रात रहिमतपूरचं नाव आहे. आणि हे सगळं एक शहर म्हणून बघताना मला एक अभिमान वाटतो की माझं रहिमतपूर एवढ्या मोठ्या प्रमाणावर एवढ्या विविध अंगानं बहरलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर सर्वात महत्त्वाची जबाबदारी कोणाची असेल तर आपण बघतो वाचनालय हा समाजाचा आरसा असतो. आणि हिंद वाचनालयाचा विचार केला, जी झेप घेतलेली आहे गेल्या काही वर्षात हिंद वाचनालयानं ती अविस्मरणीय आहे, आश्चर्यकारक आहे. आणि नुकतंच मला वाटतंय लायब्ररीला महाराष्ट्र शासनाचा बाबासाहेब आंबेडकर पुरस्कार मिळालेला आहे आणि सरकारी मोहर त्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे. विद्यार्थ्यांची ही जबाबदारी आहे, हे जो वारसा आहे, हे जे प्रगल्भपण आहे, हे टिकवून ठेवण्याची. आजच्या युगात वाचनाला कोण महत्त्व देत नाही, त्या काळात सुद्धा एवढी मोठी वाचनालय जर आपल्या शहरात बनत असेल तर ही आपल्यासाठी फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा असं शिवाजी महाराज म्हणायचे, आणि मला वाटतं हे राज्य टिकावे ही आपल्या सर्वांची इच्छा आहे. आणि त्या दृष्टीनं आपण सगळ्यांनी एक जबाबदार नागरिक म्हणून या प्रजासत्ताकात वागणं, एक जबाबदार नागरिक म्हणून घडणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. मी इथेच थांबतो. मला या जो सन्मान दिला त्याबद्दल मी रहिमतपूरचे नागरिक आणि मान्यवर सर्वांचा फार फार ऋणी आहे.